नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष पवार, आपण पाहतात sankalp today. काल दिल्ली विधानसभा निवडणुकीची मतमोजणी झाली आणि या मतमोजणीमध्ये आम आदमी पार्टीचा ग्राफ हा सतत वर जात होता. त्या आम आदमी पार्टीचा ग्राफ हा खाली आला. आम आदमी पार्टी 62 वरनं डायरेक्ट 22 वर पोहोचली. 40 जागांचं नुकसान जे आहे ते आम आदमी पार्टीला झालं. आणि हे नेमकं नुकसान का झालं आणि हे नुकसान होण्याच्या मागे नेमकी कारण काय आहेत आणि भारतीय जनता पार्टीने असं कुठलं मायक्रो प्लॅनिंग केलं की ज्यामुळे भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश हे दिल्लीमध्ये आलं, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब जरूर करा. अण्णा हजारे यांच्या आंदोलनापासून जे आहे ते arvind kejriwal हे चर्चेत आले. arvind kejriwal, Kiran Bedi, kumar vishwas यांसारखे दिग्गज जे आहे ते या आंदोलनामध्ये आले. त्यानंतर arvind kejriwal यांनी एक सक्षम राजकीय पर्याय असावा म्हणून आम आदमी पार्टीची स्थापना केली आणि इथे अण्णा हजारे आणि arvind kejriwal या दोघांचेही मार्ग वेगळे झाले. kumar vishwas, किरण बेदी या मनीष सिसोदिया या सर्व मंडळींनी मिळून आम आदमी पार्टीमध्ये काम चालू केलं. पण पुढं जेव्हा arvind kejriwal हे मुख्यमंत्री झाले तेव्हा kumar vishwas आणि arvind kejriwal यांच्यामध्ये सुद्धा जे आहे ते वाद झाला आणि kumar vishwas हे आम आदमी पार्टीच्या बाहेर पडले. आम आदमी पार्टीचा तसा ग्राफ हा सतत वर राहिला, इतकं की ज्या वेळेला मागच्या 10 वर्षामध्ये narendra modi यांचा बोलबाला पूर्ण सबंध देशामध्ये होता, त्यावेळेला देखील दिल्लीचा गड राखण्यामध्ये arvind kejriwal यांना यश आलेलं होतं. arvind kejriwal हे कुठं ना कुठं दिल्ली आपली काबीज करून बसलेले होते. आणि त्यानंतर मग पंजाबमधील निवडणुकीमध्ये सुद्धा arvind kejriwal यांचं करिश्मा आहे तो चालला आणि पंजाबमध्ये देखील एक हाती सत्ता जी आहे ती आम आदमी पार्टीची आली. भगवंत मान तिथे मुख्यमंत्री झाले. पण यावेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फरक हा पडला की arvind kejriwal यांचे जे मुद्दे होते त्या मुद्द्यापासून कुठं ना कुठं arvind kejriwal हे भटकल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. ते कसं? arvind kejriwal यांनी सांगितलं की मी सरकारी घर घेणार नाही, मी सरकारी गाडी घेणार नाही आणि मी कुठलीही सुरक्षा व्यवस्था घेणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. पण पुढे चालून arvind kejriwal यांनी सगळ्या गोष्टी स्वीकारल्या, गाडी घेतली, सुरक्षाही घेतली आणि घर बांधलं. ते घर बांधलं ज्याच्यावर सीएजीने ताशेरे ओढले, त्या घराचं नाव होतं शीश महल. या शीश महलमध्ये सुद्धा arvind kejriwal यांना बराच त्रास सहन करावा लागला. त्यानंतर आलेला कथित मद्य घोटाळा, जी अबकारी नीतीमध्ये जी बदल केली गेली, कारण आम आदमी पार्टीचे बडे नेते हे त्या कथित मद्य घोटाळ्यामध्ये अडकले गेले. अगदी arvind kejriwal यांना देखील या मद्य घोटाळ्यामध्ये अटक झाली. पुढे त्यांना जामीन मिळाली, पण या जामीन मिळण्याच्या दरम्यान आणि अटकेच्या दरम्यान कारागृहात असताना arvind kejriwal यांनी राजीनामा दिला नाही. ते दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून कारागृहात बसूनच ते कारभार चालवत होते.
याआधी ते सांगत होते की बाबा असं नाही चालत, ज्यांच्यावर आरोप होईल त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, पण स्वतः मात्र त्यांनी राजीनामा दिला नव्हता. त्यानंतर जे मुद्दे 15 वर्षापासून ज्या मुद्द्यांवर निवडणूक arvind kejriwal यांनी लढवली त्याच मुद्द्यावर या सुद्धा निवडणुकीमध्ये arvind kejriwal हे निवडणूक त्याच मुद्द्यावर लढत होते. ही गोष्ट सुद्धा दिल्लीकरांना पटलेली नाही. यमुना नदी साफ झाली नाही, साफ पाणी घरामध्ये आलं नाही, रस्ते चांगले झाले नाही आणि प्रदूषणाची समस्या ही अत्यंत वाढून बसली, हे दिल्लीकरांना पटलेलं नव्हतं. त्याच्या विरुद्ध बाजूला भारतीय जनता पार्टीचं जे प्लॅनिंग होतं ते मायक्रो प्लॅनिंग होतं. घरोघर जाऊन त्यांनी जे आहे तो प्रचार केला, लोकांना मतदानासाठी बाहेर काढलं आणि कशा पद्धतीने आपण पाहिलं असेल की पंतप्रधान narendra modi यांनी ज्या रॅली केला त्याच्यामध्ये त्यांनी आम आदमी पार्टीचा उल्लेख हा आपदा पार्टी म्हणून केलं. म्हणजे ज्या एक नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम जे आहे ते भारतीय जनता पार्टीने केले. भारतीय जनता पार्टीने आपले सर्व दिग्गज हे दिल्ली निवडणुकीमध्ये उतरवले आणि एक एकदम व्यवस्थित असं कॅम्पेनिंग जे आहे ते दिल्ली निवडणुकीसाठी त्यांनी तयार केली, एक रणनीती आखली आणि त्या रणनीतीमधनं कुठं ना कुठं भारतीय जनता पार्टीला हे अभूतपूर्व यश आपल्याला आल्याचं पाहायला मिळालं. आणि arvind kejriwalचा जर आपण विचार करायचा तर arvind kejriwal हे मात्र कुठं ना कुठं अशा जागी अडकल्यासारखे झाले की स्वतःची सुद्धा सीट त्यांना वाचून झाले. मनीष सिसोदिया पराभूत झाले, सत्येंद्र जैन पराभूत झाले, arvind kejriwal स्वतः पराभूत झाले, आतिशी अगदी मुख्यमंत्री अगदी निवडून आल्या. म्हणजे ही खूप मोठी सुनामी म्हणता येईल भारतीय जनता पार्टीची की ज्यामध्ये arvind kejriwal यांचा शीश महल जो आहे तो उद्ध्वस्त झाल्याची सध्या चर्चा आहे. आता दुसरा प्रश्न आहे की बाबा arvind kejriwal यामधनं पुन्हा बाहेर येतील काय? हो, येऊ शकतात, कारण की arvind kejriwal यांना आम आदमी पार्टीच्या स्थापनेपासनं आलेलं हे पहिलं अपयश आहे असं म्हणावं लागेल. arvind kejriwalना अपयश आलेलं नाहीये. तसं दिल्लीची जनता ही हमेशाच लोकसभेला narendra modi यांच्या बाजूने आणि विधानसभेला आम आदमी पार्टीच्या बाजूने राहिलेली आहे. पण या वेळेला मात्र कुठं ना कुठे डबल इंजिन सरकार सुद्धा जे आहे ते दिल्लीकरांना खुणवत होतं. तिकडे सुद्धा दिल्लीकरांचा रोख जो आहे तो तिकडे गेलेला होता आणि त्यामुळं देखील हे रिझल्ट लागलेले आहेत. arvind kejriwal हे परत एकदा भरारी घेऊ शकतात, नाही असं नाही, राजकारणात काहीही शक्य आहे. arvind kejriwal हे परत एकदा भरारी घेतील आणि असं अपेक्षा करू की एक चांगला विरोधी पक्ष म्हणून आपण एक विरोधी पक्षाचा सक्षम पर्याय म्हणून आपण arvind kejriwal यांच्याकडे पाहत होतो. arvind kejriwal यांना आलेला अपयश निश्चित आम आदमी पार्टी आणि arvind kejriwal यांना न पचणार आहे. आता ते पुढे काय कारण आहेत काय नाही त्याच्या कारण मीमांसा करतील आणि पुढे आता पाहूया की कशा पद्धतीने arvind kejriwal जे आहेत ते कशा पद्धतीने परत एकदा उभं राहतात हे निश्चित पाहण्यासारखं असेल. तुम्हाला काय वाटतं, arvind kejriwal खरोखरच परत एकदा उभारी घेऊ शकतात काय, हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.